नंदुरबारहून अयोध्येत जाण्यासाठी रेल्वे सुविधा उपलब्ध असे आहे नियोजन. अयोध्येत रामलल्ला विराजमान झाले असून प्रभू श्रीरामांच्या दर्शनासाठी देशभरातून भाविक अयोध्येला जात आहेत. या पार्श्वभूमीवर पश्चिम रेल्वेने श्रीराम भक्तांसाठी रेल्वे नंदुरबार ते अयोध्यापर्यंत जाणार आहे. प्रभू श्रीरामांच्या दर्शनासाठी 30 जानेवारीला उधना अयोध्या धाम ही स्वतंत्र रेल्वे सुरू करण्यात येणार आहे. सायंकाळी 6 वाजता ही रेल्वे उधना जंक्शन येथून सुटणार आहे. रात्री 8 वाजून 20 मिनिटांनी नंदुरबारला दाखल होईल. 10 मिनिटे थांबल्यावर सुटणार असून तिसऱ्या दिवशी 1 फेब्रुवारी रोजी प्रभू रामांची जन्मभूमी अयोध्येत दाखल होईल. त्यानंतर फेब्रुवारी महिन्यात सुमारे 5 रेल्वे गाड्या अयोध्येसाठी सुरू करण्यात आल्याने नंदुरबारकरांचा अयोध्या प्रवास सुखकर होईल. थेट नंदुरबारपासूनच अयोध्येसाठी रेल्वे जाणार असल्याने जिल्ह्यातील रामभक्तांमध्ये उत्साह दिसून येत आहे. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.